तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी माणूस ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, असे भरपूर आपले यूट्यूबर आहेत, त्यांना माहीत नाही आहे मित्रांनो, तर आपला यूट्यूब चॅनल मोनेटाईज कसं करायचं ते. तर मित्रांनो, मी भरपूर वर्षापासून यूट्यूब चॅनलवरती काम करतो, पण माझं यूट्यूब चॅनल मोनेटाईज होत नाही. तर मला असं बरेच यूट्यूबर म्हणले की तू शॉर्ट व्हिडिओ सोडत जा जा. पण मित्रांनो, मी शॉर्ट व्हिडिओ ही 2 महिने लगातार सोडले, तर मित्रांनो माझं यूट्यूब चॅनल मोनेटाईज झालं नाही. तर मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओचा फायदा काय आहे मी सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओचा फायदा शो आहे की तुमचे सबस्क्राईब 100% वाढणार, पण तुमचा वॉच टाईम वाढणार नाही. तुमचा वॉच टाईम जर तुम्हाला वाढायचा असेल तर मित्रांनो, फुल व्हिडिओ डेली दिवसातून 1-2 वेळेस सोडत जा, ऑटोमॅटिक तुमचा वॉच टाईम वाढणार म्हणजे वाढणार. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मराठी माणसाला सपोर्ट करा. पहिली गोष्ट मित्रांनो, व्हिडिओ अपलोड करण्या अगोदर टॅक्स वापरत जा चांगले, तरच तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो. शॉर्ट व्हिडिओच्या नादाला तुम्ही लागू नका मित्रांनो, फुल व्हिडिओ सोडत जा जा दिवसातून 2 वेळेस.